हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने गवारची सुकी भाजी. त्यासाठी मी इथे गवार स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. त्यानंतर एक कांदा, एक टोमॅटो, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये निवडून ठेवलेली गवार टाकून घ्यायची आहे आणि गवार आपल्याला तेलावर चांगल्या प्रकारे तळून घ्यायचे आहे. गवार तेलावर चांगल्या प्रकारे तळून घेतल्यामुळे गवार शिजायला फारसा वेळ लागणार नाही आणि आपली गवारीची भाजी लवकर तयार होईल. त्यानंतर त्यावर एक झाकण ठेवायचे आहे आणि 4 ते 5 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचे आहे. झाकण काढल्यानंतर गवार आपली बऱ्यापैकी शिजली गेलेली आहे. त्यानंतर आपल्याला सगळी गवार एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आपल्याला भाजी तयार करण्यासाठी 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल चांगले गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये चांगल्या प्रकारे तडतडू द्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण तुम्ही बारीक तुकडे करून देखील घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर कढीपत्त्याची 4 ते 5 पाने घालायचे आहेत आणि हे सगळे तेलावर 1 ते 2 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे. कांदा आपल्याला चांगला सोनेरी होईपर्यंत तेलावर परतवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो बारीक कट करून ठेवलेला टोमॅटो आहे तो टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिट कांदा टोमॅटो आपल्याला तेलावर चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे शिजले जातील आणि कच्चे राहणार नाहीत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड पावडर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहेत आणि एकमेकांमध्ये मिक्स करायचे आहे. चांगल्या प्रकारे मसाले मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडेसे पाणी ओतून घ्यायचे आहे. जर तुम्हाला थोडा जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात पाणी घालू शकता, परंतु मी इथे ही भाजी सुकी बनवत आहे, त्यामुळे इथे अगदी कमी प्रमाणात पाणी घातले आहे. त्यानंतर आपल्याला आपण जी गवार तळून घेतली होती ती गवार त्या मसाल्यामध्ये मिक्स करायची आहे आणि सगळे मसाले गवारीला लागतील अशा पद्धतीने गवार 2 ते 3 मिनिट चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट गवार चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त प्रमाणात देखील घालू शकता. आणि अशा पद्धतीने सगळी भाजी आपल्याला पुन्हा एकजीव करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट भाजीत घालून झाल्यानंतर भाजी आपल्याला 1 ते 2 मिनिट वाफेवर शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी त्यावर एक झाकण ठेवायचे आहे. 2 मिनिट भाजी वाफेवर शिजून झाल्यानंतर झाकण काढून बघायचे आहे आणि अशा पद्धतीने जास्त काही मसाल्यांचा वापर न करता अगदी कमीत कमी वेळेत मस्त चमचमीत अशी गवारची सुकी भाजी तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही गवारची भाजी तयार होते. जर तुम्हाला रस्सा भाजीसोबत एक भाजी तोंडी लावण्यासाठी करायची असेल तर तुम्ही गवारीची ही भाजी नक्की करू शकता. करायला अगदी सोपी आणि खायलाही अतिशय चविष्ट अशी ही भाजी बनते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील.